नमस्कार, आज आम्ही आलोय देवगडला. तर किती छान अशा पवनचक्क्या आहेत आणि खूप छान वातावरण होतं. पाऊस थोडा कमी झालाय, तर म्हटलं चला फिरून येऊया. आणि आम्ही नेहमी हे कधी पण लांबूनच बघितलेलं आहे, तर आज प्रत्यक्षात आम्हाला यायला भेटलं, तर बघितलं. देवगड हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक तालुका आहे आणि आलोय, म्हटलं चला फिरून येऊया, थोडं मस्त वाटलं. आणि बघा रिषभ त्याचे पप्पा छान मजा करतायत. आता इकडून आम्ही जाणार आहे समुद्र बघायला, तर आता निघणार आहे. थोडंसं वडापाव वगैरे खाऊन घेतला आणि निघालो. तर म्हटलं चला, वडापाव छान वाटला, तर म्हटलं कधीतरी घरी पण बनवूया. तर मी आता एक रेसिपी टाकणार आहे वडापावची, तर नक्की बघा. आणि मस्त एकदम गार अशी हवा होती समुद्र किनाऱ्यावर, छान वाटलं. आणि पहिले तर आम्ही लांबूनच बघितला, पण नंतर विचारलं की किनाऱ्यावर कसं जाता येतं का, तर ते बोलले हां. मग थोडा आलो, जास्त जवळ पण नाही गेलो, थोडं लांबूनच बघितलं, पण छान वाटलं. हे थोडे आलेत बघण्यासाठी आणि आम्हाला इथं खेकडे पण पाहायला भेटले, पण खूप पळत होते, छोटे छोटे होते, हातात येत नव्हते. आणि यांची मस्ती चालू होती थोडी. तर छान वाटलं, एक दिवस थोडं फ्री होतं तर आलोय. आणि पाणी जवळ आले तर थोडे घाबरले आणि पळाले. तर पुन्हा भेटूया असंच एका छान व्हिडिओबरोबर. बघत राहा. बाय.